तर आज मी तुमच्यासोबत कोबी मंचुरियनची रेसिपी शेअर करणार आहे. तर सेम गाड्यावर मिळतात तसे लागतात आणि तेही बिना मैद्याचे आहेत कोबी मंचुरियन. तर चला रेसिपी आहे ते शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे कोबी मी आहे चिरून घेतला आहे छोटा बारीक बारीक आणि त्यामध्ये स्वच्छ धुतला आणि त्यामध्ये मीठ टाकलं, 1 चमचा लाल पावडर मिरची पावडर आहे तर ती टाकून घेतली आणि त्यामध्ये आता खायचा रंग जो असतो तर तो टाकून घ्यायचा कलर येण्यासाठी, तर तो टाकून घेतला. आणि नंतर एवढं फक्त लक्षात ठेवा, यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही अजिबात. त्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे बेसन पीठ, 2 ते 3 चमचे बेसन पीठ टाकायचं. मी 2 चमचे टाकलं आहे, लागेल तसं तुम्ही नंतर टाकू शकता. कॉर्नफ्लोअर 2 चमचे टाकलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे. तर आता हे सगळं आहे ना जिन्नस, ते सगळं एकत्र करून घेते हळूहळू हळू. आता हे जे आहे ना तर ते तुम्ही भिजत थोडंसं जेव्हा तुम्ही मिक्स करताना तेव्हा कमीत कमी मिक्स करून झाल्यावर 10 ते 15 मिनटं ठेवलं तरी बाजूला चालू शकतं आहे, कारण त्याला कोबीला पाणी सुटतं आणि छान छान आपले जे मंचुरियन आहेत ना कोबीचे होतात. तर तुम्ही बेसन पिठाऐवजी गव्हाचं पीठ असतं ना ते यूज करू शकता आणि मैदा पण यूज करू शकता, पण शक्यतो आपण मैदा टाळतो कोणत्याही ह्याच्यामध्ये यूज करायचा, त्यामुळे मी बेसनचं पीठ टाकले, तुम्ही गव्हाचं पीठ पण यूज करू शकता. छान बघू शकता पाणी सुटले, यात मी कसलाच पाण्याचा वापर केला नाही. आता हे काय करायचं आहे, तेल गरम करत मी आधीच ठेवलं होतं, तेल तापलं आहे का बघते आणि तेल जेव्हा चांगलं तापेल तेव्हा त्यामध्ये एक एक करून मंचुरियन सोडायचे. तर त्याचा शेप आहे तर तुम्ही भजे करतो ना आपण त्याप्रमाणे पण करू शकता किंवा असे गोल गोल करून पण करू शकता. तर मी काही गोल गोल केले नाही, असे जे आपण भजी करतो ना तसेच केलेले आहेत, तुम्ही गोल पण करू शकता. शेप आहे तर ते तुमच्या ह्याच्यानुसार देऊ शकता, तुमच्या मर्जीनुसार देऊ शकता. एवढंच लक्षात ठेवायचं की फक्त तेल जास्त कडक तापवू नका, जेवढं आपण भजीला जसं तापवतो तसंच तापवा, कारण जास्त कडक झालं तर ते वरून करपणार ना आतून कच्चे राहणार. खूप सुंदर होतात ही जे मंचुरियन आहेत ना, सेम गाड्यासारखे लागतात आणि मैद्याचा वापर अजिबात केलेला नाही यामध्ये. तर ही रेसिपी आहे ना तर तुम्ही खरंच नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि आता याची फ्लेम म्हणाल तर तुम्ही ना मीडियम फ्लेमवरच ठेवा, जास्त बारीक पण करू नका, कारण भजी आणि हे असे जे पदार्थ असतात ना तर तुम्ही बारीक गॅसवर ठेवलं ना मग आतून तेल राहतं, त्यापेक्षा मीडियम गॅसवर ठेवायचं आणि हलवत राहायचं. एका साईडनं चांगले भाजून घेतले मंचुरियन, दुसऱ्या साईडनं पण भाजून घेतले. तर तुम्ही याला काहीही नाव द्या, भजी पण देऊ शकता कोबीचे किंवा मंचुरियन पण म्हणू शकता, पण हे मंचुरियन सेम टेस्ट मंचुरियनसारखे लागते याचे. आता यामध्ये तुम्ही आलं लसूण पेस्ट पण टाकू शकता, खूप छान लागते. आणि आता काय एक बॅच माझी तळून झाली, दुसरी बॅच आता तळते. तर दुसरी पण बॅच आहे तर ती छान एकसारखी बघू शकता, जसं जसं पीठ हे होईल मुरेल ना तसं तसं त्याला कलर वगैरे चांगला चढत जातो. तर दुसरी पण बॅच आपली भाजून तळून झालेली आहे, खूप सुंदर झालेली आहे. तर हे मंचुरियन एकदम खुसखुशीत आणि कडक. तर हे मंचुरियन तुम्ही शेजवान चटणीसोबत खाऊ शकता, खूप सुंदर लागतात शेजवान चटणीसोबत. आणि कोणाला आवडत असेल तर सॉससोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर बघू शकता कडक एकदम झालेला आहे आणि आता वरून खुसखुशीत बघू शकता आणि आतून बघा किती असे मऊ झालेले आहेत. तर ही होती आपली रेसिपी. कशी वाटली मला हे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी ट्राय करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू